तुमचा विश्वास हेच चमचं ध्येय पातर्डी तालुक्यात अनेक गावांमध्ये अवैध दारू विक्री व्यवसाय तेजीत असून या दारूच्या व्यसनामुळे अनेक गोरगरीब महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे तर काही महिलांचे संसार उद्ध्वस्त होण्याची वेळ आली आहे दररोजच्या या सर्व त्रासाला कंटाळलेल्या सहनशीलतेचा थेट पोलिसांकडे आपले गाराणे मांडले पाथर्डी तालुक्यातील कोपरे येथील महिलांनी गावातील अवैध दारू विक्री विरोधात आवाज उठवत पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोलिस निरीक्षक विलास पुजारी यांच्याकडे या विरोधात कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे या दारू विक्री विरोधात कारवाई न झाल्यास आम्ही सर्व महिला जिल्हा अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण आंदोलन करू असा इशारा या निवेदनात आलाय यावेळी बोलताना महिला म्हणाल्या की परिसरातील हनुमान टाकळी वडुले वाघोली कोपरे येथे गावातील दारुड्यांसह शेजारील गावातील दारुड्यांचा त्रास वाढलाय येथे काही व्यक्ती राजरोसपणे अवैध दारू विक्री करत आहेत आणि हे दारू विक्री केंद्र गावातील हम रस्त्यावर असल्यानं गावातील महिला शालेय विद्यार्थी विद्यार्थी यांना रस्त्यावरून चालणं देखील अवघड झालंय यामुळे गावातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नही गंभीर बनलाय ग्रामस्थांनी वेळोवेळी सूचना देऊनही दारूबंदी होत नाही यामुळे अनेकांना खास करून महिलांना मोठा त्रास सहन करावा लागतोय अनेकांना मारहाण होत आहे गावात चोरांचं प्रमाणही यामुळे वाढलं आहे गावात रोजच अवैध दारू विकली जाते पती तरुण मुले लहान मुलेही दारू पिऊ लागली आहेत व्यसनाधी नवरे घरात मारहाण करतात त्यामुळे रात्री घराबाहेर झोपावे लागते घरातील वस्तू जनावरे विकून दारूसाठी पैसा उधळला जातो करतो दारूमुळे आपल्याच पती विरोधात पोलिसात तक्रार दाखल करावी लागत असून यामुळे संसार मोडण्याची भीती निर्माण झाली आहे अशा शब्दात महिलांनी आपल्या व्यथांची कैफियत मांडली या महिलांनी पोलीस निरीक्षकांना गावात दारूबंदी लागू करण्याची ठाम मागणी केली आहे यावेळी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी महिलांना तातडीने ठोस कारवाईचं आश्वासन देत तात्काळ या विरोधात कारवाई करू असं आश्वासक उत्तर दिल्यानं महिलांनी समाधान व्यक्त केलं या महिला मोर्चात गयाबाई आव्हाड सुनीता गुले रेखा आव्हाड ताराबाई खरात उषाबाई आव्हाड सत्यभामा उघडे आशाबाई उघडे शीतल शिंदे कलाबाई वाघमोडे सुनीता वाघमोडे ताईबाई उघडे नंदा शेंडगे आदी महिला सहभागी झाल्या होत्या सुनीता आमच्या गावात चार दारू चालू आहे ते त्रास देतात सगळे पेतात खाते हानमार करते मुली जर दुकानात चालल्यात अशा रस्त्याने भेटतेत त्रास देतात त्यांना दुकानात पाठवायचं कसं आम्ही दारू बंद झाली पाहिजे साहेब सांगितलं आम्ही ते म्हणले मग आम्ही परत ते असं ओपेशन लिहायला बसू माझे नाव सुनीता मारुती गुली कोपरे गाव आहे आमचं आम्ही सगळ्या मिळून महिला बचत गटाच्या महिला इथं दारूबंदीसाठी आलेलो आहेत आम्हाला साहेबांनी आश्वासन दिलं आहे का आम्ही आज सहा वाजेपर्यंत आम्ही दारूबंदी करणारच आहेत पण जरी जर नाहीच झाली तर आम्ही कुठे पण उपोषण करू इथं येऊ किंवा रस्ता रोखे नगरपर्यंत म्हणलं तरी पण जाऊ शकतंय आम्ही कारण आहे ना सगळ्या महिला तीनशे रुपये रोजाने दिवसभर काम करतात आणि संध्याकाळी आल्या का त्यांना ना त्यांना पण जेवायला नाही लेकरायला पण आहे तेच पैसे घ्यायचे आणि त्यांनी त्याचीच दारू पिऊन यायची दुसरे पण शेजारी पाजारी पण असे त्रास देत तर दारू पिऊन शिव्या गाड्या देत तर लेकरावर परिणाम होतो लहान लहान छोट्या छोट्या लेकरावर सगळ्या महिलांना ला पण त्रास होतो त्यामुळं सगळ्यांनी म्हणजे दारूबंदी झालीच पाहिजे आमच्या गावातली माझं नाव आवडाबाई चिंदे मी कोपऱ्यावरून आलेली आहे माझी कालच्या धरून मी कंप्लीट केलेली आहे इथं माझ्या मालकाविषयी ते रोज संध्याकाळी येतेत दारू पिऊन येतेत भांडणं करतात मुलांना जेवून देत नाही मला जेवून देत नाही तर आणि ते जेव जेवून देत नाही तर दुसरे मिठायला आले का त्यांच्यावर पण ते काही म्हणले का तुम्ही भांडणं लावून देतात तुम्ही असे करतात घरातले काही वस्तू नाही येते तर पैसे ठेवले घरात का ते नाही तर घरात काही जी आपल्याला जेव्हा लागत ती वस्तू ठेवीतच नाही तर गॅस ओपन करून देतात ते ते का त्या दिवशी फोटो काढलेले आहेत माझ्या वडिलाच्या मोबाईलमध्ये इथं ते दाखले असते तुम्हाला आज इतके घरात काहीच ठेवीत नाहीत पिठाचे डबे ते सगळे पालथे उलथे करून देते चार पाच वर्षापासून माझ्या आईवडिला पैसे राहते मी तरी तिथं येऊन पण तेच त्रास देते आणि त्यांना काहीच नाही घरी तरी तेवढा त्रास मी काढते केली पण ती काय कोणी तर हे घरी मला मी मला वाटतं पोलिसांनी मला न्याय द्या न्याय द्यावा नाही जर मी आहे दिला तर मला इथं येऊन यांच्या दारात येऊन बस माझे मुले दोन मुलं आहेत मुलगा मुलगी त्यांना घेऊन मी बसल मला कोणाची साथ नाही महान्यूज तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय